हो, बुग्गू रेडी झाले फ्रेंड स्कूलला जायला. गुड मॉर्निंग बेटा. हा चल चल चल, मला रेडी होते. स्कूलला नाही नेते मी तिला, तिला बुक्स आणायचे स्कूलचे, त्यासाठी मी तिला घेऊन चाललोय. मी पण झालो ready and let's go now. Good morning, welcome to the new vlog. काय हवंय तुला? हा माई पाहिजे. एक आहे पी टू थ्री.
बाय, लवकर या, बुक घेऊन ये, बॅग घेऊन जा बुकसाठी.
बॅग कशाला पाहिजे? अच्छा तू दे दे दे. त्या पिशवीमध्ये आपण घेऊन येणार आहे बुकूच्या बुक्स.
काय माहिती, ते लोक पण देतील, पण आपण वेबसाईट घेऊन गेलेलं परवडलं.
हा बरोबर. हे चला चला चला, लेट होते, चला चला चला.
जा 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 जा, जा लवकर, पळ लवकर. पैसा मी टाकले बॅगेत.
हे प्रेम नंतर करा तुम्ही, चला लेट होत आहे.
जा, राहू दे, मी काय. बाय बाय, लवकर या.
चला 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 बेटा, मी उचलून घेऊ, कारण की असं चालत गेलो ना बुग्गू संध्याकाळ होईल. चला लकीली सिग्नल पण लागला आणि ऍक्सिडेंट होता होता वाचलं. चला बेटा, तू रडणार नाही ना स्कूलमध्ये? Very good. चला चला चला. काय झालं? हा, जेवढे पण स्कूल स्टुडंट्स आलेत बघू, सगळ्यांची बॅग बघून खुश होते आणि रिलेट करते. तू पण थोड्या दिवसात बॅग घेशील बेटा, बट बॅग आम्हीच घेऊ, तिच्या खांद्यावर नाही देणार इतक्यातच. स्कूलला जायला मजा येते ना बेटा? नाही येत मग तू पण तू जाणार आहे ना स्कूलला? हा, तेवढंच दोन तास जरा आम्हाला तिची आठवण येणार बघूची. काय आलं? हा, पण गार्डन मध्ये नाही जायचं बेटा आपल्याला आज. आपण बुक्स वगैरे घेऊ, बघू टीचर्स काय सांगतो ते, आणि मग निघू घरी. ओके बेटा? निघताना रडणार आहे कन्फर्म, घसरगुंडी येते खेळण्याच्या चक्करमध्ये. चला चला, बुक्स घेतले आता, चला आता घरी बेटा प्लीज. चला चल बघू. ओके, आज जाऊन बसले, आता बाहेर निघायचं नाव नाही घेते. बघू चला बघू
बघत जा, दहा तारखेपासून शाळा येईल सुरू होईल ना, तेव्हा कळू आपण.
चल. आपण आपण उद्या येऊया परत, आपण उद्या परत येऊया. तर फ्रेंड्स, बुग्गूचा आपण बुक्स घेऊन निघालोय, बट बुग्गूला घेऊन निघायला फार प्रॉब्लेम झालेला, धावपळ करत होती है ना बेटा? उद्या आपण थोड्या दिवसांनी परत येणार आहे बेटा. चल,
अरे टोपी कुठे?
तिला शाळेत जायचंय. चला कंप्लेंट करच्या, कोणतरी चाललंय माझी कंप्लेंट करायला तिच्या मम्माला.
आता घरी आलो ना, बोललो तुला थोड्या दिवसांनी नेऊया ना परत.
शूज काढ हर्ष, दाखव. एक बुक साठी एवढ्या लवकर बोल ना.
एक बुक नाहीये त्याच्यामध्ये, खूप सारे बुक्स आहेत.
हे भगवान, शूज काढ तिचे.
आणि बुक सोबत आपल्याला एक टास्क पण भेटलाय. त्या बुक्सला कव्हर्स लावायचे आहेत रंगीबिरंगी. आणि हा असणार आपल्या स्कूलमधून आलेला पहिला टास्क.
हे का आम्ही का लावायचे
हा लावायचे, चल जाऊ दे, करून टाकू आज एक दोन दिवसामध्ये, वेळ आहे अजून थोडा.
यार? पहिले शूज बाहेर ठेव, शूज बाहेर ठेव जा, शूज बाहेर ठेव. मग बुक देणार नाही, शूज बाहेर ठेव.
आणि ही आणि पूजा ही येता येत नाही, हिला स्कूलमध्ये पाठवणार नाही तर.
ए हे शूज बाहेर ठेव. हर्ष. स्कूल मधून दिलं, खाली बस, इथे समोर बसायचं, इथे समोर.
ती टीचर पुढे बोलायला पण आली नाही पूजा. ती आपलं खेळत बसली, ती आलीच नाही.
मग ती काय करत होती? टीचर काय बोलली?
पूर्ण वेळ ते दुसऱ्या स्टाफ सोबत खेळतीये, घसरगुंडी त्या घरामध्ये घुसते. अरे येता येत नाहीये ती. दहा पंधरा मिनिटं तिला उचलून आणण्यामध्ये गेले.
हा बुबू, स्कूलला जायचंय, जायचंच आहे आता. झाले चार पाच दिवसांनी स्कूललाच जायचंय.
हो हो,
बाई हे काय आहे? माय सेल. अरे बुक असे दिलेत ना की ती फाडून टाकेल लगेच.
अरे नाही फाडणार ते. घरी काहीच नाही करायचं त्या बुक्सचं, सगळं काय ते स्कूलमध्ये जाऊन करायचं.
काय बोलले टीचर?
टीचर काय नाही
बाई एवढं सगळं शिकवायचंय,
मग शिकवणार असतीलच ना फॉर शुअर.
बाप रे. मार्केट
मार्केटमध्ये काय व्हेजिटेबल्स काय बोलतात कशाला.
एवढं सगळं शिकायचंय तुला? पाय लावायचं नाही बुकला,
बुक गो पाया पड, बुकच्या पाया लागल्या म्हणून. बुकला पाय लागलं की पाया पडायचं बेटा.
पाया पड जर, पाया पड असं.
हा, आणि सॉरी बोलायचं बुकला पाय लागल्यावर. चला आपण लागूया कामाला. कालची थोडीशी एडिटिंग, एक दोन रील्स एडिटिंग, तेच तेच.
टीचर काय म्हणाली? Crumple the paper.
इकडे ही कपाटात मस्ती करते, तिथे तिची मम्मा बुक्स वाचत वाचत बसली. ए मम्मा इथं असायला पाहिजे, तू तिथं असायला पाहिजे.
अरे हर्ष, इथे बाई, इथे फॅमिली फोटो लावायचे.
हा मग ते टीचर एक एक सांगतील ना, तू किती एक्साइट झाली ते.
आणि आणि इथे ना, अरे मी जस्ट रीड करते, जस्ट रीड करते सगळं, म्हणजे किती साऱ्या ऍक्टिव्हिटीज आहेत ते बघते रे.
हा हम्म
एक दोन बुक असतात. तू कपाट कोणी उघडलं?
कुणी ओरडलं? हे ते पायाला नाही ला.
एक दोन तीन चार पाच आठ नऊ दस ग्यारा बुक. बाप रे, इलेव्हन बुक्स. हा काय अभ्यास करणार आहेस का? करते काय? कधी करणार?
बाबा रे बाबा,
तू माधवी भाभी सारखं का बोलते? फक्त बघ आणि ठेवून दे. तिच्यासाठी एक बॅग बघू,
बॅग आहे.
थैलीत पाठवूया ना तिला, त्यापेक्षा जुनी बॅग वापरण्यापेक्षा.
अरे बॅग आहे बाबा, मी आता बॅग मध्येच ठेवते तिच्या.
जुनी बॅग वापरणार आहे ते.
अरे जुनी कधी शाळेत गेले जुनी व्हायला? बॅगचा ढिगारा पडलाय सगळीकडे, नुसतं बॅग बॅगच अडकवल्यात तिच्या.
Bhaavya, तुला नवीन बॅग पाहिजे स्कूलसाठी?
भाव्याचं काही नाही आहे बॅग बोल,
स्कूलसाठी बॅग हवी आहे बेटा तुला नवीन की नको?
बॅग आहे बोल हर्षला. तू गप्पा बस. ती आज कपडे घालताना नवीन वाला टी शर्ट घालत ते इंटून मधलं ते लावलं, असे चार टी शर्ट आणि जुनं घातलं नाही. मी बोलणार होते येताना ते मच्छीवाले असतात तर मच्छी घेऊन ये.
मला ना पहिले हे कामं निपटू दे नंतर.
अरे येताना बोलली होती हिला, शाळेतून घेऊन येताना बोलत होती मी, तिथे मच्छीवाले असतात तर मच्छी घेऊन ये असं मी बोलणार होते.
अच्छा बोलणार होती ना, बरं झालं नाही बोलले.
हा मग नंतर आठवलं मला ते.
ओके
मम्मा खोललास कसं तू? मम्मा नाही तर टकले जा लाव जा कपाट लाव जा.
लाव बेटा, लाव दरवाजा, लाव कपाटाचा.
आणि ते ठेवून दिलंस का कपाटामध्ये? तुझे बुक्स कपाटात ठेवलेस का? धर कपाटामध्ये बुक्स ठेव, धर धर जा ठेव जा.
मला वाटतं ती ना शाळेत Puja फक्त ते घसरगुंडी आणि हे ते खेळायला जाणार आहे, त्या अभ्यासासाठी नाही रडत आहे ती.
त्याच्यावरच खेळणार आहे ही, बाकी काय नाही करणार आहे अभ्यास. अगं टकले, अगं टकले, चप चप चप, तू चप. जेवण स्कूल बॅग ही बॉटल तर आहे तिच्या, अशी पिंक कलरची आणते, फक्त टिफिन बॉक्स घ्यावा लागणार.
हम्म
पैसे नाही, पैशाचे तर
काय त्याला पैसे होते. तर आला आहे लंच, त्याच्यामध्ये भाकर आणि लसणाची चटणी.
दाखव ना माऊला.
काय झालंय?
मला पण नाही माहिती कोणी भेजा आहे की.
अरे पण कोणी त्याला विचार तरी.
मला मेसेज आला ब्लिंकिट वरून,
अरे त्यांनाच विचार, प्रे पेड आहे तर विचारलं ना.
पेड आहे. स्वाती ताईला कॉल कर.
काय त्याच्यात
ती स्वाती ताई ना मगाशी,
काय पण त्याच्यात
मला पण नाही माहिती, पण ती मगाशी ऍड्रेस बद्दल काहीतरी बोलत होती.
कोण स्वातीताई
हा
ते गेले का बघ बेटा अंकल, त्यांना बोलव, आवाज दे. ओ अंकल करून आवाज दे. अंकल अंकल बोल. अरे अंकल बोलून आवाज दे. ते अंकल गेले, चला चला घरी.
हॅलो, तू काही ऑर्डर केलंय का? तू खरं तू ऑर्डर केलंय खरं? मी ऑर्डर अजून फोडलं नाही, आम्हाला भीती वाटायला लागली अचानक कोणी वाटवलंय. अरे तो देऊन लगेच गेला आणि ब्लिंकिट वरून आला, मी तर ऑर्डर नाही केला म्हणून मला थोडस लिंक झालं, म्हणून मी तुला कॉल केलाय.
त्याच्यात आहे काय?
तू केलाय?
मग तुला रूम नंबर वगैरे कसं माहिती? अरे बाप रे, आता फोडते. फोडलं नव्हतं मगासपासून. म्हटलं काय असेल बॉम्बे. अरे बाप रे भगवान,
काय आहे
ए भगवान, काढला काकाने. अरे बाप रे,
हे? काय crayons?
Clay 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 दादाकडे मगासपासून क्ले मागत होती ना, क्ले.
clay स्वातीताईंनी पाठवलंय.
हा अरे दादा आलो मगाशी युगम कडून.
कुणाला मागवत होती? अच्छा, लोहित कडून, युगम कडून.
युगम
या मम्मा तर खूपच.
काढलं तू, खाली पडलं ते. Thank you बोला माऊला.
अच्छा, ती हे सगळं हे बघत बसते लहान पोरांचं युट्यूब वरती, त्याच्यामुळे हा ते क्ले वगैरे.
हा हे
अच्छा बेटा, ते बघ, बाप रे, तुला पण क्ले आला बुग्गू, ते बघ.
ह्याला काय म्हणतात? क्ले.
अरे वा बुग्गू, न कळत काय काय शिकली.
दादाने शिकवलं तिला. ह्याची चपाती बनवणार तू?
<laughs>
भाकरी नाही बनवणार का ग? चपातीच बनवणार.
क्ले बोलतात बेटा त्याला, काय? हा.
दादाने तिला शिकवलं. ची बघ, ची ची ची.
हम्म त्याला स्मेल तर त्याला फ्रेग्रन्स छान आहे.
हे बघ, हे तुला दाखवते. साईड लाव, साईड लाव, दाखवते तुला.
बेटा ही फिश आहे आणि ज्याला तू फिश बोलते त्याला चिकन बोलतात.
हा फिश.
हा फिश.
आता दुसरं थांब, आपण दुसरं करूया.
कशी बसली बघा <laughs> मांडी बिंडी घालून.
आवडलं माऊला thank you बोल, माऊला thank you बोल, दादाला thank you बोल. हे बघ बीबी
Bhaavyaपेक्षा खुश हाय तर कोणते है Puja.
नाही, रॅबिट आहे हा. नाही रॅबिट आहे हा.
हा ती बोली ना रॅबिट. डॉग बोल बेटा, डॉग,
बोलते मगाशी.
कॅट.
हा कॅट मगाशी बुक मधलं वाचून शिकत होती ना ती.
अरे वा बेटा. हा मला वाटायचं बघू कधी थोडं थोडं बोलायला लागेल, बट परफेक्ट टायमिंगला कसं ना रचयिता एकदम असं आई वडिलांना स्पार्क भेटेल त्या टायमाला बाळाच्या तोंडातून शब्द काढतो.
हा डॉग डॉग
काय ते? हा फ्रेंड्स, इथे बनतोय डॉग.
हे बघ डॉग, हे बघ. त्याला उभा कर. ह्याला कसं रॅबिटला उभं केलं तसं ह्याला पण उभं कर.
ते कोणी तिनेच उभा केला?
हा
हे बघा मम्माने काय काय बनवून दिलं बुग्गूला. फिश नीट कर बेटा, फिश नीट कर, फिश नीट कर. फिश कुठे? हा शाबाश. अरे वा, हे बघा फिश. हे काय मधलं? हे काय काय बोलतात त्याला?
पडला.
बोल काय ते?
हे काय? अरे वा. आणि ते वाला काय? ते वाला नाही, ते रॅबिट आहे ना. हे वाला रॅबिट आहे ना, तिसरं वाला काय? रॅबिट. झालं आता अडकली कॅसेट. बेटा कोणता कलर आहे? पिंक कलर. कोणता?
नाही. Thank you Swati ताई, thank you युगम.
हा,
काश तुम्ही
कोणकोणते कलर आहेत त्यामध्ये? Pink, yellow.
Three plus age आहे.
ओके. मला वाटलं माझ्या फोनमधून चुकून काय ऑर्डर बिर्डर झालं की काय.
ते फोन आला मला फोन सेम वाटलं.
माझ्या बुगू फोन घेते ना, मला वाटलं हिने चुकून काय ऑर्डर केलं की काय.
ते ठेवून द्यायचं आता ह्याच्यात. हे कर तू.
अरे मला माहित नव्हतं. मी बोलली फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स करून बघते कसं आहे का हो, काय होत आहे करून.
अरे ती बघ ना, ती घेऊन ती घेऊन बघ ना किती छान खेळते त्याने, बघ तर.
हा, कधी बनवलंय?
बघितलंय बघ, चालू आहे, दिसतंय तुला?
हा, हे पण त्याच्यावर नाही झालं.
हा हे बघ त्याच्यामध्ये होत हे कॅट आहे, रॅबिट आहे, फिश आहे, ते सगळं त्याच्यामधून आहे. तिने ते बनवलं पण नाही, आपलं नॉर्मल नॉर्मल ह्या बघ, नॉर्मल क्ले टाईप मध्ये बघ.
हा हा.
छान आहे, मस्त आहे, तिला आवडलंय बघ ना. Thank you बोल दादाला आणि माऊला, thank you बोल,
मम्मी हमको भी
बोल thank you.
दादा thank you.
हा बा दादा क्ले, दादा हवंय
तुला हवंय? तुला हवंय? ए एकच कलर आला पूजा याच्यात.
नाही, आठ कलर्स आहेत, आठ.
मी बोलली हे लोक लॉंग डिस्टन्स वर करतात की नाही काय माहिती, म्हणून मी बोलली थांब ट्राय करते करून. तो मला बोलतो की है ना, मेरे को लोकेशन अलग बता रहा था वो तो मेरे को पता था इसलिए.
और ओके.
सकाळी आंघोळ करून पण एका पोरीला परत आंघोळ करायची आहे, पण आपण तिला नाही करू देते म्हणून ती नाराज होऊन अशी बसली आहे. आणि आंघोळ न करू देण्याचं कारण हे बघा, आपल्या टाकीत एवढंच पाणी बाकी राहिलंय, कारण की काल आपण बाहेर होतो तर आपण टाकी भरली नाहीये, है ना पूजा? आणि जेवणात बनतंय आज डोसा, इडली आणि चटणी, जे की कालच रात्री पूजाने कोथिंबीर मागवली होती. Am I right Pooja?
म्हणजे काय जेवण बनव हा प्रश्नच पडतो. खायचं तर जायला बाहेर लेट.
अरे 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 ओ
साडी काय केलं माहितीये का मी?
एवढं काय बनवून रेडी आहे?
साडी काय, साडी पूर्ण खेचली खाली, तिने काढूनच वरती घेतलं.
हा बरं झालं. आणि काय काय एक दोन कमेंट पण आला आपल्याला, पण तुम्हाला त्रास काय होतो त्या साडीचा होतोय, ती खिडकीच्या समोर येते सारखे सारखे, ते बघून इरिटेट होतं. बरं आपण चोवीस तास भले आपण खिडकीच्या बाजूला बसलेलो नसतो, पण जेव्हा पण येतो ती खिडकी खाली म्हणजे खिडकीच्या समोर ती साडी असते, समोर सगळं दिसत नाही.
मुळात मी किचन मध्ये काम करत असताना लाईट मी लावत नाही, कारण लाईटीने अजून गरमी होते.
हम्म
ती साडी असते ना त्याच्यामुळे तो उजेड झाकला जातो, तो उजेड येत नाही, म्हणून मला ती साडी नाही आवडत.
मग अशी खूप मोठी हवेची झुळूक आली फ्रेंड्स, खूप असं वारा टाईपचं बघा, खिडकी बिडकी हलते सगळी आपली. मग अशी खूप जास्त प्रमाणात होता. हा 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 का हवा येते,
पण पाऊस एवढ्या लवकर नाही पडणार आहे.
वा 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 वा. बाहेर हवा तर पाऊस येणार आहे पूजा थोड्या वेळात संध्याकाळपर्यंत, आणि पाऊस आला त्याच्या अगोदर परत वारा आला.
पावसाचा
मी खिडकी बंद करतो एक सेकंड, खूप धूळ येते.
हा धूळ येते जरा.
पाऊस आला तर आज आपण थोडस भिजूया, रिलॅक्स.
धर बुकू भरवते या. मला आवडत नाही भिजायला.
बेटा तू भिजणार माझ्यासोबत?
नाही.
Bhaavya पावसात नाही भिजणार? मी एकटा जाऊ? तुम्ही बाहेर जाता ना राऊंड वरती, मग मी किती वाजता तुम्ही सांगा, मी येतो लगेच.
नाही, उद्या नाही, उद्या कारण रिटर्न पण जाऊ शकतो, त्यामुळे अर्धवट ॲड्रेस नाही, कारण इथला ॲड्रेसच नाही बरोबर.
अच्छा शास्त्रीनगरचाच आहे आपलं.
आमच्या इथं असेल तर येतो का दहा पंधरा मिनटं
नाही मी ऍक्च्युली गोरेगावला आलोय ना त्याच्यामुळे.
ठीक आहे, उद्या मग मला कॉल कर, ठीक आहे.
हा हा मग उद्या सकाळी आलो तर चालेल का दहा अकरा वाजेपर्यंत?
हां, ये ये.
हा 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 सॉरी हा, नाहीतर मी आलो असतो जर इथेच असतो तर घराजवळ.
नाही नाही.
हा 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 सकाळी जमलं जितका लवकर जमेल तितकं येईल मी दहा अकराच्या पहिला.
ठीक आहे.
हो हो thank you. Licence आल्यानंतर पोस्टमॅनचा फोन आलेला.
मागे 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 व्हायचं तर पुढे येऊन नाही मारायचं बुकू, मागे घेऊन मारायचं.
<laughs>
जा बॉल घेऊन ये जा, बॉल आण जा.
क्ले जे दुपारी स्वाती मावशीनी पाठवलंय बुग्गूच्या, त्याचा आता असा बुग्गू खेळ घालतीये.
हा तिथे बस, तिथे बस. हा
अरे
आता मार मार. अरे
ओ यार, अरे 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 वा
अरे एक पडलं, एकच पडलं बुग्गू अजून. हा मार, तू मार तर नाही ते नंतर ठेवते, तू मार, एक पडलंय ते.
ओय बुग्गू
बॉल जा, बॉल घेऊन ये जा,
ते इशारा नको, मम्माला बोल ठेव ठेव बोल.
जा लवकर बॉल घेऊन ये जा.
हा ठेव. तू जास्त एन्जॉय करते तिच्यापेक्षा.
मला आवडतं गेम खेळायला.
निघणार आहे का बॉल आजच?
ए ये लवकर, चल लवकर इथे.
कशाला नाम?
बस मागे बस, मागे बस, मागे जा, मागे जा. हा बस आता मार.
होय बेटा जरा वरती फेकून मार मम्माच्या डोक्यावर.
वन, हा थांब, वन टू.
तिला सगळं मम्मा सारखं करायचंय.
<laughs> मम्मा पण पाठी उशी घेऊन बसली तर बुगूला पण पाठी उशी घेऊन बसायची. जा. अरे शाबाश, मला तर मजा येते पूजाला बुगू पिडते तर.
जा घेऊन ये जा प्लीज प्लीज आमचा तो वाला नाही, दुसरा वाला आणला.
बेटा हा वाला बॉल तो खेळायचा नाहीये. आई
दे दे बा दे. हा पहिलं मार त्याला.
ओ come on come on come on बुगू बेटा, व्हेरी गुड बेटा. हा ठीक आहे.
Two, two, three, nine,
Three four five
two,
five,
one.
very good.
छोटा वाला आण ना बॉल. हा छोटा वाला घेऊन येतो. हा चालेल,
तो मोठा आहे बेटा, तुझ्या हातातला मोठा आहे. ओए हे बघ, वन टू थ्री अँड ओ. अरे पूजा, निशाणा आहे, निशाणा लागलाय यार.
बस झालं.
अरे एक टू थ्री अँड
ए बस झालं, मला माहित होत.
बुगू इथे बघ, बुगू इथे बघ, बुगू इथे बघ. थांब थांब थांब, हलू नको हलू नको. ये मम्माला मार, मार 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 मार. <laughs> ओ मार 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 मार. <laughs> आता फ्रेंड्स तुम्हाला असं विचारत असेल, जर ती भिंतीवर लिहिते तर मी तिला थांबवत का नाही? मी तिला जर सांगतोय की प्रॉपर कुठं लिहायचं, ते लिहिण्यापासून थांबवायचं नाही. आपण थांबवत थांबवत राहतो आणि मग फ्युचरमध्ये कसं होतं, लहान पोरांचं डिसिजन मेकिंग जी पॉवर असते ना ती कमी होते. कारण की हे तिचं डिसिजन होतं भिंतीवरती लिहिणं. मी हिला रोकटोक केली असती तर मग त्याची तिला सवय पडून पडून तिचं डिसिजन मेकिंग थोडं वीक पडलं असतं फ्युचरमध्ये. तर म्हणूनच तुम्ही बघत असाल बुगू कितीही मस्ती करते, काहीही करते, तर मी ती गोष्ट क्लिअर करतो. पूजा पण आम्ही दोघं मिळून ती गोष्ट क्लीन करतो आणि हिला सांगतो हे नाही, हे असं गेलं पाहिजे. म्हणजे तिला डिरेक्ट करतो एका डिरेक्शन मध्ये, ना की तिला थांबवून.
भरलं.
पूजाबाई मला ओरडलेला पाण्याचा ग्लास सांडला म्हणून, आणि त्यांच्याकडून बघा काय राहून गेलं. मशीनचा पाईप तर लावला, मशीन तर लावली, पण हा पाईपच लावला नाही, ज्यामुळे पाणी बघा
जा ना आता तिकडे जा ना, टाक ना.
आपण आतमध्ये टाकून दिलाय.
आता हे सगळं पुसून घे.
काय मी
मग कोण मी?
चला आपण हे पुसून घेऊ आणि क्लीन करून घेऊ सगळं. काय आजचा ब्लॉग फ्रेंड्स इथेच पूर्ण करू. घरातलं हे सगळं काम वगैरे आवरू, बाहेरचं पण आवरू आणि जे काही काम आहेत हातात बाकी राहिलेली व्हिडिओ ती कंप्लीट करून घेऊ. तर हे पण कामं आणि हे पण लादी पुसायची पण कामं. पूजाने तर ऑलरेडी वायपरनी एक करून टाकलंय, बाहेरचं पण आवरायचंय, करून घेऊ आपण ते सगळं फ्रेंड्स. आणि तुम्ही इतका वेळ दिला, तितकं प्रेम देता आपल्या ब्लॉगला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. पहिलं बाय कर, पहिलं बाय कर.
बघू, बाय कर.
इकडे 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 ब्लॉगमध्ये भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. फ्रेंड्सला बोल उद्या भेटूया. फ्रेंड्सला बोल काळजी घ्या, टेक केअर, टेक केअर बोल. हा काय सापडलं बघा Bhavyala सुपारी.
झाले माझं, माझी टा टाकी भरली. बाय बाय, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.
चल बेटा, आता तू एका ठिकाणी बस, तुला माचीने गिफ्ट पाठवलं ना, तू त्याच्यासोबत खेळत बस. ओके, आम्ही सगळं घर आवरून घेतो, ठीक आहे? मध्ये मध्ये नका येऊ बेटा, पाय सटकून पडाल तुम्ही. चा बसा, खेळा इथे जे खेळत होता ते सगळं. काय आठवण फ्रेंड्स, आपण प्यात पित होतो आता लिंबू पाणी सब्जा. चर्स चर्स. तुला पण सब्जा दिला बेटा मम्मीनी? सब्जा दिला का दाखव. ओ बघ मला पण दिला. काय प्यायचं आहे?